नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षात साजरा केला जाणारा पितृपक्ष म्हणजे नेमके काय आणि त्या पितृपंधरवडा त्याचे. भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष म्हणजे प्रतिपदा ते अमावस्या हा काळ पितृ पंधरवडा म्हणून ओळखला जातो. पितृपक्ष म्हणजे भारतीयांचे दिवंगत पूर्वज पितर या काळात पितृलोकातून पृथ्वीवर येतात असा समज आहे. म्हणून त्यांची पूजा त्या दिवसात केली जाते. त्या काळात सर्वसामान्यपणे शुभ कार्य करत नाहीत, त्याविषयी बोलणी करत नाहीत आणि मोठी खरेदीही करत नाहीत. मध्य प्रदेश आदी हिंदी भाषी प्रदेशात पौर्णिमांत महिने पाळले जातात. तो तेथील आश्विन महिन्यातील पहिला पंधरवडा असतो. या काळात पितरांच्या तृप्तीसाठी श्राद्ध केले जाते. आता आपण पाहूया श्राद्धातील आवश्यक गोष्टी. तर्पण, पिंडदान आणि ब्राह्मण भोजन या तीन गोष्टी श्राद्धात विशेष आहेत. पूजेच्या सर्व आवश्यक गोष्टींव्यतिरिक्त विशेषतः स्वच्छ भांडे, जवस, तीळ, तांदूळ, कुशा गवत, दूध आणि पाणी तर्पणसाठी आवश्यक आहे. पिंडदानासाठी तर्पण, तांदूळ आणि उडीद पीठ आवश्यक आहे. त्याचबरोबर ब्राह्मण अन्नासाठी लसूण, कांदा आणि कमी तेल, मिरची मसाल्यासह शिवाय सात्विक अन्न तयार करावे, ज्यामध्ये हविष्य अन्न अर्थात भात असावा. म्हणून श्राद्ध पक्षात खीर बनवली जाते. आता आपण पाहूया श्राद्ध कसे करावे. श्राद्धविधी. श्राद्ध म्हणजे श्रद्धेने केले जाणारे दिवंगत व्यक्तींचे स्मरण. पितृपक्षाच्या निमित्ताने दिवंगत पूर्वजांचे स्मरण केले जाते. श्राद्धविधीत अन्य गोत्रातील ज्ञात अज्ञात अशा सर्वांचे पिंडरूपाने पूजन केले जाते. पितृपंधरवड्यात यमलोकातून पितर म्हणजेच मृत पूर्वज कुटुंबीयांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात अशी समज आहे. महालय श्राद्धात क्षणदान, अर्घ्यदान, पूजा, अग्निकरण, पिंडदान, विकिरदान, स्वधावाचन आदी विधी करायचे असतात. कुटुंबातील दिवंगत व्यक्तींचे स्मरण, पूजन महालय श्राद्धात पिंडरूपाने केले जाते. प्राचीन काळात आश्विन शुद्ध प्रतिपदेला नवीन वर्ष सुरू होत असे. त्यामुळे सरत्या वर्षाचे शेवटचे 15 दिवस दिवंगत पूर्वजांच्या स्मरणासाठी राखून ठेवले जात असत. सातवाहन राजांनी शालिवाहन शक सुरू केले. ते चैत्र शुक्ल प्रतिपदेला सुरू होते. त्यामुळे हिंदू नववर्ष चैत्र पाडव्याला सुरू केले जाते. मात्र महालय काळ बदलला गेला नाही. तो भाद्रपदाचा दुसरा आठवडाच राहिला. ती प्रथा शतकानुशतके जोपासली गेली आहे. भाद्रपद कृष्ण पक्षाला पितृपक्ष, महालय पक्ष असेही म्हणतात. प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत महालय केला जातो. हा पक्ष पितृकार्याला अत्यंत योग्य आहे असे शास्त्रात सांगितले आहे. खरे पाहता रोज महालय करण्यास पितृपक्षात सांगितले आहे. परंतु ते शक्य नसल्यास आपला पिता ज्या तिथीला मृत झाला असेल त्या तिथीला महालय करावा.
या पक्षात ज्या दिवशी अपराह्नकाळी भरणी नक्षत्र असते त्या दिवशी भरणी श्राद्ध करतात. नवमीचे दिवशी सौभाग्यवती मृत झाली असल्यास तिचे श्राद्ध करतात म्हणून या नवमीला अविधवा नवमी असे नाव आहे. द्वादशी रोजी संन्यासी लोकांचा महालय करावा व चतुर्दशी रोजी शास्त्राने अपघातात मृत झालेल्यांचे महालय श्राद्ध करतात. अमावस्येला सर्व पितरांना उद्देशून महालय श्राद्ध करतात. महालयाचे अपभ्रष्ट रूप महाळ असे होते. महालयाचा काल भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून सूर्य वृश्चिक राशीला जाईपर्यंत म्हणजे जवळ 1.5 ते 1.75 महिन्यांचा असतो. महालय हा देखील श्राद्धविधीच आहे. नेहमीचे प्रतिसांवत्सरिक श्राद्ध आणि महालय यातील मुख्य फरक म्हणजे प्रतिसांवत्सरिक श्राद्ध हे एकाच मृत व्यक्तीला उद्देशून असते तर महालय हा आपल्या संबंधातील सर्व मृत व्यक्तींना उद्देशून असतो. श्राद्धकर्त्याने आपल्याजवळ एका जाड पुठ्ठ्यावर पावरणाची यादी लिहून ती आपल्या देव्हाऱ्यात ठेवावी. वास्तविक ब्रह्मकर्मात आणि पितृतर्पणात या यादीतील सर्व पावरणांचा उच्चार दररोज करावा लागत असल्यामुळे पूर्वी अशी यादी लिहून ठेवण्याची प्रथा नव्हती. हल्ली पंचमहायज्ञांचा लोप होत असल्यामुळे अशा यादीची गरज भासते. यामध्ये पितृत्रयी वडील, आजोबा, पणजोबा, मातृत्रयी आई, आजी, पणजी, मातामहत्रयी आईचे वडील, आजोबा, पणजोबा अशा मुख्य त्रयी आहेत. ज्यांची पत्नी जिवंत नसेल त्यांच्या पावरणांचा सपत्नीक म्हणून उच्चार करावा. आता आपण पाहूया कशा प्रकारे श्राद्ध आणि तर्पण करावे. श्राद्ध असलेल्या तिथीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे आणि श्राद्धकर्म होईपर्यंत काहीही खाऊ नये. केवळ पाणी पिऊ शकता. दिवसाचा आठवा मुहूर्त म्हणजे कुतुप काळात श्राद्ध करावे, जो 11:36 ते 12:34 पर्यंत राहतो. दक्षिण दिशेला मुख करून डाव्या पायाचा गुडघा जमिनीला टेकून बसवावे. त्यानंतर तांब्याचे खोलगट भांडे घेऊन त्यामध्ये जवस, तीळ, गाईचे कच्चे दूध, गंगाजल, पांढरे फूल आणि पाणी टाकावे. हातामध्ये दर्भ, कुश म्हणजे एक प्रकारचे गवत घेऊन पाणी हातामध्ये घेऊन उजव्या हाताने अंगठ्याने तांब्याच्या भांड्यात पाणी सोडावे. ही प्रक्रिया 11 वेळेस करत पितरांचे ध्यान करावे. महिलांनी शुद्ध होऊन पितरांसाठी भोजन तयार करावे. पितरांसाठी अग्नीमध्ये खीर अर्पण करावी. त्यानंतर पंचबली म्हणजे देवता, गाय, कुत्रा, कावळा आणि मुंग्यांसाठी भोजन सामग्री वेगळी काढून ठेवावी. त्यानंतर ब्राह्मणांना जेवू घालावे आणि श्रद्धेनंतर दक्षिणा इतर सामग्री दान करावे. आता आपण पाहूया पितृपक्षात कोणती कामे करू नये. या दिवसात चणे, मसूर, वांगे, कांदा आणि काळे मीठ यांचे सेवन करू नये. श्राद्धामध्ये नवीन कपडे, दागिने तसेच घर आदी गोष्टींची खरेदी करू नये. रात्रीच्या वेळेस कधीही श्राद्ध घालू नये, कारण ही वेळ राक्षसी वेळ मानली जाते. श्राद्ध कार्यात गाईचे तूप, दूध अथवा दह्याचा वापर केला पाहिजे.
या दरम्यान कोणीही केस अथवा नखे कापू नयेत. पितृपक्षात घरी कोणतीही व्यक्ती आल्यास त्या व्यक्तीला रिकाम्या हाताने पाठवू नये. यासोबत ब्राह्मणांना जरूर भोजन घालावे. या कालावधी दरम्यान नियमितपणे देवी देवतांची पूजा करावी. खोटे बोलणे, अनैतिक काम करणे, कोणासाठीही वाईट विचार मनात ठेवणे चुकीचं ठरेल. या दरम्यान झाडं कापू नये, याने पितर नाराज होऊ शकतात. या दरम्यान दारावर आलेल्या कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नये. पितर कोणत्याही रूपात दारावर येऊ शकतात, म्हणून प्रत्येक जीवाचा आदर करावा. या दरम्यान कोणत्याही पशुपक्ष्यांचा परेशान किंवा जखमी करू नये. विशेष म्हणजे गायीचा अपमान करू नये. पशुपक्ष्यांना अन्न व पाणी द्यावे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.